नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्राच्या 9 दिवसाचे उपवास चालू झालेले. रोज उपवासाला काय बनवायचं हा प्रश्न पडत असतो. रोज तेलकट गोड खाऊन आपल्या तोंडाची चव जाते. नेहमीच्या जेवणासारखंच आपल्याला काहीतरी असं चटपटीत, टेस्टी, झणझणीत पाहिजे नसतं. तर आजची थाळी एकदम झणझणीत आहे आणि अवघ्या 20 मिनिटांमध्ये तुम्ही ही बनवू शकता. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात पहिलं आपण इथे वरईचा जिरा भात कसा बनवून घ्यायचा ही रेसिपी बघतोय. तर एक वाटी वरईचं तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ 3 पाण्याने धुवून निथळून घ्यायचं. नंतर ना कढईमध्ये आपल्याला 1 किंवा 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी घालून घ्यायची. आता आपण इथे वरईचा जिरा भात बनवतोय, त्यामुळे जिरी आपल्याला इथे थोडीशी जास्त वापरायची आहे. जिरी तुपामध्ये भाजली की त्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग आणि जो धुवून घेतलेला वरईचा तांदूळ आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. आता इथे वरई आपल्याला अगदी तुपामध्ये मोकळी सुटसुटीत होईपर्यंत इथे परतून घ्यायची आहे. इथे लगेच पाणी घालायची घाई करायची नाही, नाहीतर भात खूप चिकट आणि चिवट होऊ शकतो. त्यामुळे तुपामध्येच आपल्याला चांगली मोकळी सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता पाण्याचा अंदाज यामध्ये कसा घ्यायचा, तर 1 वाटी जर तुम्ही वरईचं तांदूळ घेतलं असेल तर त्यामध्ये 2 वाट्या पाणी घालून चवीप्रमाणे मीठ घाला, कोथिंबीर घाला, व्यवस्थित आपल्याला भात इथे हलवून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून 10 मिनटं आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. वरईचा भात शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वरईचा भात शिजवताना जास्त पाण्याचाही वापर यामध्ये करायचा नाही. अगदी 10 मिनिटात आपला हा भात बनवून तयार झालेला आहे. बघू शकताय छान वरती मोकळा सुटसुटीत झालेला आहे. एकदा खालीवर करून घ्यायचा म्हणजे जिरा जो वरती आलाय तो व्यवस्थित भातामध्ये मिक्स होतोय आणि झाकून साईडला ठेवून द्यायचा. भात बनवून झालेला आहे आपला वरईचा. आता आपण इथे भेंडीची आणि बटाट्याची मस्त चटपटीत अशी भाजी बनवून घेतोय. 2 चमचे तेल घालायचं आहे. आलं, जिरं आणि हिरव्या मिरचीचा मी इथे ठेचा बनवून घेतलेला आहे मिक्सरला. ठेचा बनवताना पाणी अजिबात घालायचं नाही आहे. जिरं घालून घेतलं, ठेचा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि हे तडका आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला चांगला तुपामध्ये किंवा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्येच घालायची म्हणजे चांगली परतली जाते. आता भेंडी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. नंतरनं बटाटा इथे मी घेतलेला आहे. आता या भेंडीमध्ये बटाटा कसा घालायचा आहे तर थोडासा आपल्याला कचवट असा बटाटा उकडून घ्यायचा आणि उकडून घेतल्याच्या नंतरनं सोलल्याच्या नंतरनं पूर्ण बटाटा गार झाला की त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि त्या भेंडीमध्ये घालायच्या, म्हणजे बटाटा आणि भेंडी पटकन शिजली जाते. चवीप्रमाणे मीठ घालायचे, भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि 5-6 मिनटं अशी आपल्याला बारीक गॅसवरती भेंडी शिजवून घ्यायची. आता इथे झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, नाहीतर भेंडीची भाजी काळपट पडते आणि चिकट होते. सगळ्यात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्या आवडीनुसार यामध्ये घालायचा आहे. 2 मिनटं परतून द्यायची भाजी. इथे तुम्ही बघू शकता छान मोकळी सुटसुटीत अशी आपली इथे बटाटा भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी आपण साईडला ठेवून देऊया आणि नंतर ना आपण इथे शेंगदाण्याची आमटी बनवायला घेतोय. 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे. आता तुम्ही किती लोकांसाठी ही आमटी बनवताय त्यानुसार शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे हलकेसे गरम करून घ्यायचे शेंगदाणे, आपल्याला असे अगदी डाग पडेपर्यंत भाजून नाही घ्यायचे, तर हलके असे गरम करून घ्यायचे, जेणेकरून जी शेंगदाण्याच्या वरची जी साल असते ती निघाली पाहिजे. तुम्हाला जर साल काढायची नसेल तर तुम्ही सालीसकटसुद्धा शेंगदाणे वाटू शकता, त्याची आमटी करू शकता. पण मग इथे आमटी लालसर होते किंवा जरासा काळपट दिसते, म्हणून आपल्याला वरची साल काढली की आमटी छान पांढरं शुभ्र दिसते. शेंगदाणे गार झाले की वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे, व्यवस्थित साल पाकडून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हे वाटायला घ्यायचे. शेंगदाण्याची साल काढून झालेली आहे. हिरव्या मिरच्या घालायच्या. आता तुम्हाला आमटी किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. जिरे आवर्जून वाटणामध्ये घालायचे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चांगलं असं बारीक वाटण वाटून घ्यायचे. तर इथे झाले वाटण आपलं वाटून झालेले. त्यानंतर आपण छान आमटीला तडका देऊन घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय वाटण एकदम बारीक झालेले आहे. कढईमध्ये तेल घालायचे. तेल तुम्ही शेंगदाण्याचं वापरू शकता किंवा तूपही तुम्ही इथे तडक्यासाठी वापरलं तरी चालेल. जिरे आपल्याला यामध्ये परत घालायचे, हिंग घालायचं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून तडका 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. केलेलं वाटण घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय शेंगदाण्याची आमटी ना एकदम पांढरं शुभ्र अशी बनून तयार झालेली आहे. एक चांगली खळखळून उकळी घ्यायची आहे. उकळी आली की आमटी थोड्या वेळासाठी अशी उकळती ठेवायची, म्हणजे शेंगदाण्याचा जो बेस असतो तो चांगला शिजला जातो. तर आमटी आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे भाकरी बनवून घेतो आहे. तर मी इथे 1.5 किलो वरई आणि 1 किलो साबुदाणा असं एकत्र मिक्स केलं आणि हे गिरणीवरून दळून आणलेलं आहे. असं केल्यामुळे काय होतं, भाकरी जी असते ना ती वातड होत नाही, कडक होत नाही आणि व्यवस्थित मऊ लुसलुशीत चपातीसारखी भाकरी येते. हे पीठ मळताना ना थोडंसं पाणी जास्त लागतं. पीठ मळून साईडला ठेवू नका, नंतर काय होतं नंतर ना ते पातळ होत जातं. त्यामुळे लगेच मळलं की लगेच हे पीठ आपल्याला पिठाची भाकरी करायला घ्यायची. आता इथे मी उकड वगैरे काहीच काढलेली नाही आहे. नेहमीची आपण जशी ज्वारीची बाजरीची भाकरी बनवतो अगदी सेम त्याच पद्धतीने मी इथे ही प्रोसेस वापरलेली आहे. त्यामुळे इथे गरम पाणी वगैरे मी काहीही घातलेलं नाही आहे, तरीही भाकरी आपली छान येते. आणि वरई आणि साबुदाणा एकत्र दळायला दिल्यामुळे भाकरी मऊ येते. नुसती साबुदाण्याची भाकरी चिकट होते, नुसतं वरई दळून आणली तर भाकरी कडक होते. दोन्ही एकत्र दळले की चपातीसारखी मऊ होते. पाणी लावून पूर्ण पाणी सुकल्याशिवाय भाकरी उलटी करायची नाही. पाणी सुकलं की मग भाकरी उलटी करायची, म्हणजे भाकरी अजिबात चिटकत नाही, डाग वगैरे काहीही पडत नाही. छान अशी भाजून घेतलेली आहे भाकरी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपली ही सगळी तयारी झालेली आहे. छान आता थाळी मस्त वरईचा भात, जिरा भरपूर जिरा घालून झणझणीत पांढरं शुभ्र अशी शेंगदाण्याची आमटी केलेली आहे. बटाटा भेंडी झणझणीत शेंगदाण्याचं कूट घालून केलेली आहे, अगदी मसाला भेंडीसारखीच. त्यानंतरनं हिरव्या मिरच्या मी इथे तोंडी लावण्यासाठी तळून घेतलेल्या आहे. तुम्हाला माहिती आहे मिरच्या कशा तळायच्या, त्यामुळे मी त्या दाखवलेल्या नाही. आणि काकडी तोंडी लावण्यासाठी घेतलेली आहे. आणि भाकरी तुम्ही इथे बघू शकता किती मऊ झालेली आहे, अजिबात कडक झालेली नाही आहे आणि पौष्टिक हेल्दी दमदमीत असा इथे शेंगदाण्याचा लाडू बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण